नमस्कार मित्रांनो मित्रांनो झी मराठी वाहिनीवरील स्वराज्य रक्षक संभाजी या मालिकेला प्रेक्षकांची मोठी पसंती मिळाली होती. ही मालिका चोवीस सप्टेंबर दोन हजार सतरा ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार वीस या कालावधीत प्रसारित केली जात होती. या मालिकेच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराज यांची शौर्यगाथा, त्यांनी स्वराज्यासाठी दिलेलं बलिदान, एकंदर त्यांच्या बालपणापासून त्यांचा संपूर्ण जीवनप्रवास उलगडण्यात आला होता. मराठी अभिनेत्री आभा बोडसेने या मालिकेत छोट्या येसुबाईंची भूमिका साकारली होती. आभाने तू तिथे मी, नकुशी, आम्ही दोघी आणि चंद्रविलास या मालिकांमध्ये काम केलं आहे. आभा पेईंग घोस्ट आणि गुरु या चित्रपटांमध्ये देखील दिसली होती. आभा लवकरच सन मराठीच्या mi sansar maza rekhite या मालिकेत झळकणार आहे. मालिकेच्या प्रोमोवर प्रेक्षकांनी कौतुकाचा वर्षाव केला आहे. आभाबरोबर या मालिकेत अभिनेत्री दीप्ती केतकर, अभिनेता हरीश दुधाडे आणि इतर उत्कृष्ट कलाकार आहेत. येत्या एक डिसेंबरपासून ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे.